नमस्कार मी प्रीती जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे नमस्कार मी आराध्याजित साखरे या आम्ही दरवर्षी वेगवेगळे वेग वेग प्रकारचे डेकोरेशन करतो आम्ही मागच्या वेळेस शिवरायांचा डेकोरेशन केलेला जसे की शिवरायांचे जन्म आणि त्यानंतर शिव शिवरायांनी शाहिस्तणाचे बोट कापलेले शिवरायांनी पिंडावर बोट कापून अभिषेक केलेला आणि त्यानंतर आणि एक लास्टचं म्हणल्यावर शिवरायांनी अफजल खानाचा कोतडा बाहेर काढलेला इतके डेकोरेशन आम्ही मागच्या वेळेस केले होते आम्ही ह्या वर्षी आणि ह्या वर्षी आम्ही दत्त महाराजांचे अवतार केले आहे जसे की स्वामी समर्थ श्री क्षेत्र गाणगापूर हे आम्ही केलं आहे यावेळेस सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि साखरे परिवार करून तुम्हाला सगळ्यांना गौरी गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आलेल्या सर्व गणेश भक्तांचे श्री सुवर्णकार गणेश मित्र मंडळ शहादा आपल्या ऐंशीव्या वर्षात मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहे सुस्वागतम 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 भक्तगण हो दरवर्षी आम्ही आपल्यासमोर वेगवेगळे देखावे सादर करीत असतो यावर्षीही आम्ही आपल्यासमोर एक देखावा घेऊन आलो हो। आहोत दिखाव्याचे नाव आहे पारंपरिक पद्धतीने काम करणारा सोनार डॉक्टर आपण सर्व जाणतो की आपल्या हिंदू धर्मात सोनार समाजाचे किती महत्व आहे ते व्यक्तीच्या जन्मापासून तर थेट मृत्यूपर्यंत सोनार समाज सर्वांच्याच कामी येतो त्यांचा सहकार्य सगळ्यांनाच लाभत असत हा समाज पारंपरिक व्यवसायात हातोडी एरण पकड फुंकणी इत्यादी हत्यारे व वा बागेश्वरीचा वापर करत असतो अत्यंत प्राचीन व सनातन असणारा हा समाज विविध ग्रंथात पुराणात याचा उल्लेख सापडतो अनेक संत महात्मे या समाजात होऊन गेले अत्यंत शांतताप्रिय व कर्मनिष्ठ समाज म्हणून या समाजाची ओळख आहे सोनार समाजात अनेक उपपोट शाखा आहेत उदाहरणार्थ दैवज्ञ अही लाड वैश्य पांचा ग्रांत विश्वब्राह्मण बंजारा टाक मारवाडी अशा एकशे पंचवीस गोत्र व विविध पोट जाती आहेत पूर्वी हा समाज एकच होता आजही एकमेकांची गोत्र एकमेकांशी जोडतात जैवज्ञातील गोत्रे पांचा लाल मध्ये सापडतात सोनार समाज हा मूळ हिंदू धर्मीय समाज आहे विश्वकर्मापासून हा समाज उत्पन्न झाला बागेश्वरी मूळ कालिका असल्यामुळे कालिका व विश्वकर्मा समाजाचे मुख्य दैवत असून महादेव खंडोबा भैरोबा विठ्ठल बालाजी हे कुलस्वामी आणि तुळजाभवानी रेणुका योगेश्वरी शिरसिंगी कालिका आदी कुलदेवता आहेत भाविक हो समाजामध्ये अहि शाखेतील छत्तीस गोत्र आणि टोळं आहेत